नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजीच्या पद्धतीने पारंपारीक तांदळाची खीर. अगदी सोप्या पद्धतीने तर तयार होतेच, पण पुरीसोबत खायलासुद्धा ही खीर फार टेस्टी लागते किंवा जेवणाच्या ताटात तुम्ही अशीच गोडाचा पदार्थ म्हणून बनवला तरीसुद्धा फार मस्त अशी खीर होते. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. तर पारंपरिक तांदूळाची खीर बनवण्यासाठी इथे मी एक पाववाटीपेक्षाही कमी तांदूळ घेतले आहेत. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. आंबेमोहोर, बासमती, बासमती कणी याची खीर फार मस्त अशी होते किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही तांदूळ घेऊ शकता, पण या तिघा तांदूळांची खीर फार टेस्टी होते. शक्यतो खिरीसाठी इंद्रायणी तांदूळच घ्या. वजनी म्हणाल तर मी हे तीस ते पस्तीस ग्रॅम एवढे तांदूळ घेतले आहेत अर्धा लिटर दुधासाठी. जर तुम्ही जास्त प्रमाणात खीर बनवत असाल, दोन लिटर दूध असेल तर त्यासाठी तुम्ही एक अर्धा पाव एकशे पंचवीस ते एकशे तेवीस वीस ग्रॅमपर्यंत तांदूळ घेऊ शकता. तांदूळ दोन पाण्याने धुवून त्यात तांदूळ बुडेल इतपत पाणी घालून एक दहा ते पंधरा मिनटं भिजू देऊयात. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. इथे मी दोन ते तीन हिरवी वेलची घेतली. वेलची कुटण्यासाठी अगदी थोडीशी अर्धा चमचा एवढी साखर घातली आणि बारीक अशी ही वेलदोडे कुटून घेतलेत. हवं तर तुम्ही वेलची पावडरही वापरू शकता, पण अशा आयत्या वेळी हिरवी वेलची कुटून घेतली तर तिचा सुगंधही टिकून राहतो. त्यानंतर इथे घेतले मी पाववाटी एवढे किसून घेतलेले सुके खोबरे आणि काजू, बदाम, पिस्त्याचे काप करून घेतले. सोबतच दोन चमचा एवढी चारोळी घेतली. ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून कमी अधिक करू शकता. त्यानंतर आता एक पंधरा मिनिटानंतर तांदूळ भिजल्यानंतर यातील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरला घालून अगदी दोन ते तीन तुकडे होतील इथपर्यंतच हे मिक्सरला फिरवून घेतलं. हे पहा, थोडंसं असं जाडसरच ठेवलं, जास्त बारीक न करता एकात दुसरा तांदूळ होईल एवढंच मी हे बारीक करून घेतलं. आता सर्वात आधी मी दूधही इथे गरम करून घेतलं होतं. त्यानंतर आता खीर बनवायला घेऊयात. तर गॅसवर एक टोप ठेवून यात दोन चमचा एवढं साजूक तूप घालूयात आणि तूप वितळल्यावर इथे घालूयात किसून घेतलेले सुके खोबरे. गॅस मी मंद आचेवरच ठेवला आहे आणि थोडंसं परतल्यानंतर आता यात ड्रायफ्रूटचे काप घालून घेऊयात. सुके खोबरे लाल न होता अगदी मंद आचेवरच हे ड्रायफ्रूट आणि खोबरे मिक्स करून घेतले. तुपात थोडंसं भाजतील त्याआधीच आपण इथे जे वाटून घेतलेले होते तांदूळ ते घालूयात आणि तांदळासोबत पुन्हा ड्रायफ्रूटचे काप मस्त लालसर होईपर्यंत परतवून परतवून घेऊयात, म्हणजे तांदूळही तुपात चांगले भाजले जातील.
आता हे वाटून घेतलेले तांदूळ आणि ड्रायफ्रूट मस्त असे तुपात पुन्हा परतवून परतवून घेऊयात एक तीन ते चार मिनटं. गॅस मात्र मंद आचेवर ठेवूनच दोन ते तीन मिनटं हे परतवायचं आणि चांगलं लालसर झाल्यावर मग यात दूध घालायचे. ड्रायफ्रूट मस्त क्रंची झाल्यावर दूध घालून घेऊयात आणि यातील मी अगदी थोडंसं दूध काढून ठेवलं. यात घालूया केशरच्या काड्या. दहा ते बारा केशरच्या काड्या घालून घेतल्या आणि ज्या टोपात दूध गरम करून घेतलं होतं त्यातच अगदी थोडंसं पाणी घातलं आणि यात ॲड केलं, म्हणजे तांदूळ शिजायलाही मग मदत होते. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि एकसारखं हे ढवळत राहूयात. तोपर्यंत ढवळायचं की जोपर्यंत तांदूळ असा मऊसूत होत नाही, शिजत येत नाही. एकसारखं हे ढवळत राहायचं आहे, म्हणजे साय पण खाली लागली नाही पाहिजे. आणि आजूबाजूच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा अशा काढत चालायच्या, म्हणजे साय मोडत चालायची आजूबाजूची सुद्धा अशी. या पद्धतीने मस्त असं हे हळुवारपणे मंद आचेवर एकसारखं हे ढवळत राहायचं आहे. आता थोडीशी खीर दाटसर झाली, आपण यात साखर घालूयात. तांदूळही मस्त शिजला आहे आणि साखर घातल्यावर पुन्हा अजून एकसारखं साखर वितळेपर्यंत ढवळत राहूयात, म्हणजे साखरेचा गोळाही मस्त तांदूळात मुरेल. आता अजून पुन्हा एक ते दोन मिनटं ही खीर उकळून घेऊयात. यात एक अर्धा ते पाव चमचा एवढी वेलची पावडर घालून घेतली, जी आपण आत्ता कुटून घेतली होती तीच वेलची यात घातली. पुन्हा एकदा मिक्स करून घेतले आणि मिसळून घेतल्यानंतर एक दोन मिनटं मंद आचेवर आपण ही खीर अशीच शिजू देऊयात. त्याआधी मी इथे दूध घालून घेतले केशरचे आणि पुन्हा एकदा ढवळून घेतली आणि दोन ते तीन मिनटं मंद आचेवर पुन्हा खीर आपण उकळू देऊयात. तर मस्त अशी दाटसर खीर झाली. अजून थंड झाल्यावरही थोडीशी घट्टसरच होईल. तर हे पहा, एक तीन मिनटावर मी अशीच खीर अजून शिजवून घेतली. आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली खीर रबडीसारखी झाली. अजून थंड झाल्यावर खूप छान अशी टेस्टी ही खीर तयार होईल. आता अर्धवट झाकण ठेवून ही खीर मी अशीच ठेवली. दुधाची जी साय आहे तीही यात मिक्स होते आणि एकदम रबडीसारखी ही खीर तयार होते. गरमागरम पुरीसोबत खीर फार टेस्टी लागते किंवा अर्धा तास तुम्ही अगर फ्रीजमध्ये ठेवली आणि मग पुरीसोबत खाल्ली तरीसुद्धा फार टेस्टी अशी खीर लागते किंवा दोन ते तीन दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून वाटेल तेव्हाही खाऊ शकता. संपूर्ण स्वयंपाक शूट केला, सेव्ह न झाल्यामुळे तो माझ्याकडून डिलीट झाला. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.